मित्रांनो नमस्कार, सुमन गोट फार्म या चॅनलवर आपलं स्वागत आहे. अ, आज आपण विशाल बिशे यांच्या गोट फार्मवरती आलेलो आहे. यांच्या काय देशी शेळ्या, काय बिट्टलमध्ये एक दोन तीन पाट्या आहेत, शेळ्या आहेत. तर आज आपण ह्यांच्याशी मुलाखत घेऊ करून घेऊ, कारण ह्यांचा बिट्टलचा जो बोकड आहे ना आपला, हा हा ह्यांचा विक्रीसाठी आहे. जर कोणाला अ, पाहिजेल असेल तर त्यानं अ, विशाल बिशे यांना कॉन्टॅक्ट करा. तुमचा परिचय द्या करून.
हा, विशाल बिशे, अं, गाव दुधेबावी, अं, मोगराळे घाट पायथा, बिशे वस्ती. आणि मोबाईल नंबर नव्याण्णव सत्याऐंशी सोळा बारा बारा.
अ, साधारण आपला हा बोकड किती वर्षाचा आहे, किती महिन्याचा आहे?
अं, बावीस ते चोवीस महिन्याचा आहे बोकड.
बावीस ते चोवीस महिन्याचा का?
हो हो.
चालेल, आपण आता हा बोकड बघू जवळून हा. या. हा त्यांचा बिट्टलचा बिट्टलचा बोकड आहे. तर आपण याची डिटेल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे. तर जर कोणाला हवा असेल जर कोणाला हवा असेल तर त्यानं अं, विशाल बिशे यांना कॉन्टॅक्ट करा. अं, त्याच्यावर तुम्हाला सविस्तर कितीला द्यायचा, काय द्यायचा ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून माहिती घ्या. अं, व्यवस्थित छान बोकड आहे. साधारण हाईट, लेंथ, लांबी आपण सविस्तर ह्या व्हिडिओमधून देऊ. अं,
हा विशाल बिशे यांचा टॉप क्वालिटीचा ब्रीडर बोकड आहे. व्हाईट डोळे आहेत.
पूर्ण ब्लॅक कलर मध्ये हा आपला बिट्टलचा ब्रीडर बोकड आहे. पूर्ण ब्लॅक कलर मध्ये आहे, पूर्ण काळा कलर आहे. शरीर यष्टीने एकदम मजबूत आहे. उंची, लांबी, हाईट सर्व गुण परिपूर्ण आहे. थोडा ॲग्रेसिव्ह आहे, थोडा ॲग्रेसिव्ह आहे, कारण बंदिस्त बोकड मोकळा सोडला की तो लाडालाच येतो, कारण त्याचे तो गुणाची ओळख करून देत असतो, आपल्या आपल्या गुणाची ओळख करून देत असतो. मस्त छान बोकड आहे. कोणाला हवा असेल तर बिशे यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे आपण. तरी पुन्हा एकदा त्यांचा मोबाईल नंबर सांगतो, double nine eight seven one six one two one two, गाव दुधेबावी, मोगराळे घाटाच्या पायथ्याशी. तर आता आपण ह्या बोकडाची लांबी मोजत आहे. दोन्ही शिंगाच्या मधून आपण टेप घेतलेला आहे. शेपटी जिथून चालू होती त्या ठिकाणी आपण टेप बंद केलेला आहे. तर साधारण त्याची लांबी चोपन्न इंच आहे बघा, चोपन्न इंच लांबी आहे. हा जे आपण बोकड आहे ना विशाल बिशे यांनी फलटण विडणी पोतकुले गोट फार्म सागर पोतकुले यांच्या टॉप ब्रीडर आणि टॉप शेळीपासून झालेला झालेले पिल्लू घेतले होते विशाल बिशे यांनी.
त्या ब्रीड त्यांच्या लाईन मधला हा बोकड आहे. तर आता आपण त्याची उंची मोजत आहोत. खाली पायाच्या नक नखेपासून ते वर वरपर्यंत टोटल उंची त्याची आपण मोजून दाखवणार आहे व्हिडिओ मधून. कारण ते हा बघा, पायाच्या नखीपासून आपण त्याची उंची मोजत आहे. बेचाळीस इंच वर कनाटे पोतूर त्याचा आपण माप घेतलेला आहे. बेचाळीस इंच भरत आहे तो. लांबीनं उंचीने एकदम मस्त बोकड आहे. साधारण सहा दाती बोकड आहे आपला हा. विशाल बिशांचा सहा दाती बोकड आहे. पहिलं दोन दात एका वर्षानं, नंतरचे दोन दात सहा महिन्यानं म्हणजे अठरा महिन्यानं, नंतरचे दोन दात सहा महिन्यानं, असे चोवीस महिन्यानं. जर आपल्याला कोणाला बोकड घ्यायचा असेल तर त्यांना विशाल बिशे यांना कॉन्टॅक्ट करावा. त्यांचा मोबाईल नंबर आपण दिलेला आहे. धन्यवाद.